देगलूर कडकडीत बंद. काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या भ्याड अतिरेकी हल्ल्यात जात नव्हे धर्म विचारून केलेल्या नरसंहाराचा तीव्र निषेध व्यक्त करण्यासाठी बजरंग दलाच्या वतीने आज दिनांक एप्रिल 28 रोजी देगलूर बंदचा आवाहन करण्यात आला होता. त्या अनुषंगाने हनुमान मंदिर, कापड बाजार, देगलूर ते उपजिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत देगलूर बंदच्या आव्हानात सर्व स्तरावरून मोठ्या प्रमाणात जमलेल्या जनसमुदायाच्या उपस्थितीत मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चात पुरुष व महिला वर्गाची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती. विशेष म्हणजे सर्व मुस्लिम बांधवांनी आपली प्रतिष्ठानाने बंद ठेवून या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ निषेध व्यक्त केला. तसेच उपस्थित असलेल्या पुरुष व महिला वर्ग व जनसमुदायाच्या वतीने आज उपजिल्हाधिकारी माननीय श्री अनुपजी पाटील यांना देगलूर बंदचे निवेदन देण्यात आले आणि लवकरात लवकर न्याय मिळावा अशी मागणी करण्यात आली. TAZA HALAAT NEWS BUREAU, Nanded.
Jammu Kashmir येथील पहलगाम या ठिकाणी हिंदू पर्यटकांवर त्यांना त्यांचा धर्म विचारून, तुम्ही हिंदू आहात का हे विचारून त्यांची तेथील अतिरेक्यांमार्फत जाणीवपूर्वक हत्या करण्यात आली. या हत्येच्या निषेधार्थ, अतिरेकी हल्ल्याच्या निषेधार्थ आज विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल तसेच सर्व हिंदू संघटनांतर्फे देगलूर बंदची हाक देण्यात आली होती. या देगलूर बंदला देगलूरमधील सर्व व्यापारी बांधवांनी अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदविला आणि केंद्र सरकारला
करण्यात येत आहे आणि चोख असा बंदोबस्त देगलूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मारुती मुंडे सर आपल्यासोबत जोडले गेले. सर, काय सांगाल की चोख असा बंदोबस्त पोलीस प्रशासन करण्यात येत आहे?
भारताला त्रास देत आहे.
काश्मीरमधील पहलगाम येथे दहशतवादी यांनी भ्याड हल्ला केलेला आहे.
असे केंद्र
सर, आहेत आपलं काय सांगाल सर की आज देगलूर शहरामध्ये कडकडीत असा बंद पाळण्यात येत आहे? पहलगाम येथे अतिरेक्यांना गोळीबार केला, निषेधार्थ अनेक जण बळी गेले.
नोंदवल्याबद्दल मी मनपूर्वक
अतिरेक्यांनी केलेल्या हल्ल्याचं आजपर्यंत झालेला हल्ला आणि आत्ताचा हल्ला याच्यामध्ये